50 वर्षीय महिलेवर शस्त्रक्रिया करून दिले जीवदान. यशोदा हॉस्पिटलचे डॉक्टर अमरचंद व डॉक्टर प्रसाद बाबू यांची यशस्वीरित्या शस्त्रक्रिया. Sun Maharashtra News, Nanded. Nanded येथील कल्पना कुंटुरकर नावाच्या एका 50 वर्षीय महिलेला लठ्ठपणामुळे जीवन जगणे अवघड झाले होते. त्यांचे 120 किलो वजन होते. त्यामुळे त्यांना चालणे, बसणे फार कठीण झाले होते. त्यांनी यशोदा हॉस्पिटल, सिकंदराबाद येथे संपर्क केला. त्यानुसार डॉक्टर अमरचंद व डॉक्टर प्रसाद बाबू यांनी त्या महिलेची तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून 120 किलो वजन असलेल्या महिलेचे 75 किलो वजन शस्त्रक्रिया करून तिला जीवदान दिले आहे. या जनरल सर्जन या संदर्भात करण्यात असताना तिचे वजन 120 किलो होते आणि तिचे चालणे, धावणे आणि दैनंदिन कामात झगडत होती. डॉक्टर प्रसाद बाबू आणि डॉक्टर अमरचंद यांच्या नेतृत्वाखाली बॅरियाट्रिक सर्जरी टीमने यशस्वीपणे शस्त्रक्रिया केली. ही शस्त्रक्रिया 11 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाली. शस्त्रक्रियेनंतर 8 महिन्यांनी कल्पना आता पूर्णपणे सामान्य आहे. तिचे चालणे, धावणे आणि दैनंदिन काम करण्यास सक्षम आहे. शस्त्रक्रियेमुळे तिचे वजन 45 किलो इतके कमी झाले आहे. आता त्यांचे वजन 75 किलो आहे. जेव्हा आहार आणि व्यायाम यशस्वी होत नाही किंवा लठ्ठपणाशी संबंधित गंभीर आरोग्य समस्या असतात, तेव्हा बॅरियाट्रिक शस्त्रक्रिया, वजन कमी होण्यासाठी केली जाणारी शस्त्रक्रिया केली जाते. शस्त्रक्रियेमध्ये सहसा दोन भाग असतात. पहिला भाग स्लीव गॅस्ट्रेक्टॉमीचा समावेश होतो आणि दुसरा भागात सर्जन वजन कमी करण्यात मदत करण्यासाठी आतडे पुन्हा कॉन्फिगर करतो आणि रुग्णाचे वजन हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. लठ्ठपणा ही एक गंभीर आरोग्य स्थिती आहे, जी एकूणच आरोग्य परिणाम करू शकते. त्यामुळे त्यांचे प्रभावी व्यवस्थापन आणि उपचार करण्यासाठी गॅस्ट्रोसर्जन यासारख्या तज्ज्ञाकडून उपचार घेणे अतिशय महत्त्वाचे असते, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर अमरचंद यांनी दिली आहे. ज्या रुग्णांना हा आजार आहे, त्यांनी सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलशी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी या पत्रकार परिषदेत केलेले आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
राव कुंटुरकर, राहणार नांदेड. कल्पना उत्तमराव कुंटुरकर, राहणार नांदेड. माझं वेट 120 किलो होतं. 120 किलो होतं तर मी हैदराबादला यशोदा हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑपरेशन केलं. आता माझं वजन 75 किलोवरती आलेलं आहे. आता मला बिलकुल त्रास नाही.
काय खर्च काय आला?
हा खर्च 5 लाख रुपये खर्च आलेला आहे. आता मला बीपी, शुगर, थायरॉइड कोणताही त्रास नाही आहे. आधी मला भरपूर त्रास होता, चालणं सुद्धा शक्य नव्हतं.
तुमच्या घरातील याशिवाय काय काय त्रास होता?
काय म्हणले?
तुमच्या घरातील इतर कुटुंबियांचं वजन जास्त होतं?
नाही, माझ्या घरामध्ये कोणाचंही वजन जास्त नाहीये.
त्रास काय व्हायचा?
त्रास मला दम लागायचा, चालताना त्रास व्हायचा आणि घुरट्या जास्त होत्या झोपेमध्ये. त्याच्यामुळं मला अशक्य झालं होतं चालणं वगैरे. त्याच्यामुळं मी ट्रीटमेंट घेतली आणि वेट कमी केलं.
किती वेट कमी झालं?
45 किलो वेट कमी झालं.
यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद से है. ये पेशेंट हमको जनवरी में आया था इस साल से. उसका वजन 120 केजीस था. उसका डायग्नोस हुआ था मॉर्बिड ओबेसिटी. तो पेशेंट का मल्टीपल कोमॉर्बिड्स था, उसका बीपी था, शुगर था और उसका नी पेन, आर्थराइटिस था और ओएसए भी था. उस समय में के 120 केजीस था, बीएमआई 45 केजीस था. उस समय में उसका डायग्नोस है मॉर्बिड ओबेसिटी. सो इसके लिए एक ही तरीका है, operation is the permanent cure for this patient. क्या है इसमें हमको पेशेंट को स्लीव लैप्रोस्कोपिक स्लीव गैस्ट्रेक्टमी किया था. वो क्या होता है, की होल ऑपरेशन से अंदर से स्टमक को डिवाइड करना है. 80% ऑफ the stomach वो डिवाइड कर कर वो निकाल देगा. उसकी वजह से क्या होता है, पेशेंट का स्टमक का ट्यूब से ऐसा होता है और उसका हार्मोन थोड़ा सा कम होता है, एपेटाइट के हार्मोन्स कम होता है और पेशेंट ज़्यादा खाने के लिए इच्छा नहीं होता है. इसके हिसाब से पेशेंट का वेट लॉस होता है. जनरली अभी ऑपरेशन करने के बाद अभी मैडम का 8 मंथ्स हो गया, अभी उसका वजन है 75 केजीस. ये रिस्की प्रोसीजर नहीं है. उसका कोमॉर्बिड्स सभी कम हो गया, बीपी, शुगर और थायराइड और उसका जॉइंट पेन्स और ओएसए सभी कम हुआ, तो पेशेंट बेटर लाइफस्टाइल होता है.
अच्छा, ये ऑपरेशन करने के लिए क्या करना पड़ेगा, कितना खर्च आएगा, क्या कहना चाहेंगे?
पेशेंट के लिए जनरली 1 वीक के पहले आना है और कुछ प्री ऑपरेटिव टेस्ट करना है. हार्ट के लिए स्कैन्स कुछ होता है, ब्लड टेस्ट होता है उसके और लंग्स फंक्शन का टेस्ट होता है. उसके बाद पेशेंट का ऑपरेशन का डेट होता है और खर्चा अराउंड 4.5 टू 5 लाख की होता है.
ओके.
पेशेंट का स्टे 3 दिन के लिए स्टे होता है और पेशेंट डिस्चार्ज होता है.
Thank you.